नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं M B B S B D एसच्या चौथ्या राऊंडसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया ऑलरेडी झालेली होती. ऑफिशियली तेरा तारखेपर्यंत चॉईस फिलिंग होती. चौदा तारखेला हा फायनल रिझल्ट येणं अपेक्षित होता आणि त्यानंतर ॲडमिशनसाठी जे ते सतरा तारखेपर्यंत पूर्वीच्या शेड्यूलनुसार वेळ देण्यात आलेला होता. परंतु एम सी सीचा राऊंड लेट झाल्यामुळं महाराष्ट्राचा सुद्धा राऊंड लेट झालेला होता. परंतु फायनली महाराष्ट्राची सुद्धा चौथ्या राऊंडची अलॉटमेंट लिस्ट ही आता उपलब्ध झालेली आहे. म्हणजे थोड्या वेळापूर्वीच एम सी सीचा रिझल्ट जाहीर झाला आणि लगोलगच जे विद्यार्थी एम सी सीच्या राऊंडमध्ये ज्यांना अलॉटमेंट मिळालेली असेल त्यांना वगळून महाराष्ट्र सी ई टी सेलनं सुद्धा जे तर त्यांचा रिझल्ट आता त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आता या ॲडमिशन प्रक्रियेच्या संदर्भानं महत्त्वाचं मार्गदर्शन आपण तुम्हाला या ठिकाणी करणार आहोत, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सुरुवातीलाच आपण हे बघूया की नियम काय असणार आहेत ॲडमिशनचे. तर ज्या विद्यार्थ्यांना M B B S B D एसच्या या चौथ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं असेल तर ते तुम्हाला घेणं बंधनकारक आहे, कंपल्सरी आहे. तुम्हाला जर या ठिकाणी तुम्ही रिपोर्टिंग केलं तर तिथं तुमचा या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रवेश प्रक्रियेचा प्रवास संपणार आहे. एखाद्या मुलाला चांगले गुण आहेत, त्याला बी एम एस करायचं आहे आणि आता बी डी एस भेटलं आहे, जर त्याला ते बी डी एस नको असेल तर तो सोडू शकतो. परंतु यानंतर जर उद्या भविष्यात बी एम एस नाही मिळालं तर मग मात्र तो परत बी डी एससाठी प्रयत्न करू शकत नाही किंवा तो या ए ग्रुपमध्ये इलिजिबल नसेल. सो थोडक्यात काय, तर मिळालेलं ॲडमिशन स्वीकारणं आणि पुढे जाणं हे एक चांगला पर्याय जे तो तुमच्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहे. आता ॲडमिशन प्रक्रियेसाठी जो पहिला जो वेळ होता तो अगदी तीन दिवसाचा होता. आता ती वेळसुद्धा अगदी कमी झालेली आहे. आता जे काही शेड्यूल आहे त्यानुसार वेळेमध्ये कुठेही वाढ झालेली नाही आहे. सतरा नोव्हेंबर पूर्वी किंवा सतरा नोव्हेंबरला सायंकाळी साडेपाचपर्यंत आपल्याला रिपोर्टिंगसाठी वेळ आहे. थोडक्यात काय, तर आज पंधरा नोव्हेंबर आहे, आत्ता ऑलरेडी साडेपाच वाजलेत, म्हणजे इथून पुढे अठ्ठेचाळीस तास आपल्याला रिपोर्टिंगसाठी असणार आहेत. सोळा आणि सतरा या दोन दिवसामध्ये जे आहे ते संबंधित कॉलेजला आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे. आता याच्यात अडचण कुणाची होणार आहे? असे मुलं ज्यांनी बी एम एस गव्हर्नमेंटला ॲडमिशन घेतलेलं आहे, टॉपच्या कॉलेजला ॲडमिशन घेतलेलं आहे आणि त्यांना आता एम बी बी एसची अलॉटमेंट मिळालेली आहे. सो अशा विद्यार्थ्यांना अगदी आत्ताच रात्रीच प्रवासाला सुरुवात करावी लागेल, संबंधित ठिकाणी पोहोचावं लागेल. उद्या सकाळी आपले बी डी बी एम एसचं ॲडमिशन रद्द करून लगेचच जे तर सतरा तारखेला सकाळीच मिळालेल्या कॉलेजला रिपोर्टिंगसाठी पोहोचावं लागेल. म्हणून धावपळ खूप होणार आहे, त्यासाठी थोडीशी थोडासा त्रास होणार आहे, परंतु पर्याय नाही आहे, कारण सी ई टी सेलनं याच्यामध्ये हा विचारच केलेला नाही आहे की बी एम एस घेऊन ठेवलेले मुलंसुद्धा या चॉईस फिलिंगमध्ये सहभागी झालेले होते आणि बी ग्रुपमधनं ए ग्रुपला अपग्रेड होत असताना कॉलेजेसला विड्रॉल करण्याच्या संदर्भाने सुद्धा गाईडलाईन येतील. म्हणजे बी एम एसला ह्या इन्स्ट्रक्शन सी ई टी सेलकडनं जाव्या लागेल की एम बी बी एसला अपग्रेड झालेले किंवा बी डी एसला अपग्रेड झालेल्या मुलांना ॲडमिशन विड्रॉ करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. ते पुढचा पार्ट आहे. तुर्तास एवढंच समजून घ्यायचं आहे आपल्याला की आपल्याला ॲडमिशनच्या संदर्भाने संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करायला फक्त दोन दिवस आहेत, सोळा नोव्हेंबर आणि सतरा नोव्हेंबर. सो ज्यांना ज्यांना ॲडमिशन मिळालेलं असेल, फ्रेश अलॉटमेंट झालेली असेल तर काळजी करू नका, उद्याच तुम्ही ॲडमिशनला पोहोचा. आता याच्यामध्ये उद्या रविवार आहे, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडेल, मग डी डीचं काय करायचं? काळजी करू नका. गाईडलाईनमध्ये दिलेलं होतं की जर तुमच्याकडं at the time of admission जर व्हॅक म्हणजे त्या दिवशी हॉलिडे असेल, सुट्टी असेल तर तुम्ही चेक देऊन ॲडमिशन करा आणि नेक्स्ट डे बँक वर्किंग डेला जे येतं तुम्ही डी डी देऊन ॲडमिशन रिप्लेस करा, म्हणजे डी डी देऊन चेक घेऊन टाका, डी डी रिप्लेस करा. सो काळजी करू नका, चेक घेऊन सुद्धा आपल्याला चेक देऊन सुद्धा ॲडमिशन करायला संधी उपलब्ध असणार आहे. सो थोडक्यात काय तर M B B S B D एसच्या ॲडमिशनसाठी आपल्याला केवळ दोन दिवस आहेत, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. मिळालेलं कॉलेज आपण घेणं बंधनकारक आहे. अशाच मुलांनी कॉलेज समजा विशेषतः बी डी एसच्या संदर्भाने किंवा बी डी एस भेटले पण इकडं बी एम एससाठी सुद्धा चांगले गुण आहेत तर तरच तुम्ही बी डी एस सोडा, अदरवाईज तुम्ही बी डी एससुद्धा मिळालेलं ॲडमिशन स्वीकारा, घेऊन टाका. आणि याशिवाय काही महत्त्वाच्या सूचना, जाताना उद्या अलॉटमेंट लेटर आपण प्रिंट करून घ्यावं. अलॉटमेंट लेटरसोबत सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट, किमान झेरॉक्सचे दोन सेट, याशिवाय इतर सगळे ॲडिशनल डॉक्युमेंट जसं की तुमचं गॅप सर्टिफिकेट असेल, तुमचं इतर जे डॉक्युमेंटमध्ये मेडिकल फिटनेस असेल किंवा सी ई टी सेलचं रजिस्ट्रेशन असेल. बऱ्याचदा सगळे कागदपत्र विद्यार्थी घेऊन जातात, पण जे सुरुवातीला सी ई टी सेलचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, एक हजार रुपये भरून असेल किंवा सहा हजार रुपये भरून असेल, ते रजिस्ट्रेशन बऱ्याचदा विद्यार्थी सोबत कॅरी करत नाहीत आणि वेळेवर त्यांची अडचण होते. आता एरवी पाच सहा दिवसाचा पिरियड असायचा, त्यामुळे अडचण होत नव्हती. आता इथं फक्त दोनच दिवस आहेत, त्यामुळे गडबड होऊ शकते. त्यामुळे आज रात्री शांततेत सगळे डॉक्युमेंटची लिस्ट, सगळे डॉक्युमेंट आलेत का त्याची प्रॉपर सगळे चेकलिस्ट तयार करून घ्या आणि उद्या जे येतं आपण संबंधित कॉलेजला रिपोर्टिंगला जा. चेक देऊन ॲडमिशन करता येईल. परत एकदा रिपीट करतो, कारण सी ई टी सेलच्या ज्या नोटीस आलेली होती या चौथ्या राऊंडची, त्या ठिकाणी उल्लेख केलेला होता, जर त्या दिवशी सुट्टी असेल तर त्या दिवशी चेक देऊन ॲडमिशन करा आणि दुसऱ्या दिवशी बँक वर्किंग डेला तुम्ही डी डी काढून डी डी द्या, चेक परत घ्या. सो महत्त्वाची सूचना, महाराष्ट्राच्या सी ई टी सेलच्या वतीनं M B B S B D एसचा चौथा राऊंड जाहीर झालेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं असेल अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. ज्यांना या ठिकाणी एम बी बी एस मिळालेलं नाही आहे, बी डी एस मिळालेलं नाही आहे, त्यांना मात्र अजूनही बी एम एस बी एच एम एसच्या राऊंडमध्ये सहभागी होता येईल. काळजी करायचं कुठलंही कारण नाही, त्यासाठी काही नवीन वेगळं रजिस्ट्रेशन करण्याची सुद्धा गरज नाही. महत्त्वाचे अपडेट, महाराष्ट्राचा M B B S B D एसचा round जाहीर झालेला आहे. दिलेल्या सूचना फॉलो करा आणि आपली ॲडमिशनची प्रक्रिया लवकरात लवकर म्हणजे सतरा तारखेपूर्वी पूर्ण करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.